परमपूज्य आपण
आता परमपूज्य
हा, स्टार्ट.
हां, चलो.
परमपूज्य आबांनी या I S सीच्या स्विमिंग पूलला स्वरगंगेची किंवा गंगेची उपाधी दिली आणि आपल्या आदरणीय पाठकाने स्वरगंगेच्या काठावरती वचने दिले हे गाणं म्हटलं. तर ही I S सीची गंगा म्हणते की या बाळानो या, <laughs> माझ्यामध्ये डुंबा पोहा. तर I S सीचे तरुण तरुणी काय करतात, स्वरगंगेच्या काठावरतीच येतात आणि वचनं देऊन परत जातात. <laughs> आतमध्ये कोणी पाऊल ठेवायला धजतच नाही. हा असा I S सीचा इतका सुंदर पूल की जी फॅसिलिटी मिळणं दैव दुर्लभ. तर इतकी सुंदर फॅसिलिटी ही फक्त पन्नास रुपये महिना या इतक्या कमी किमतीत मिळत असूनसुद्धा I S सीतले कित्येक लोक स्विमिंग पूल स्विमिंग पूलाकडे फक्त फिरायला म्हणूनच फिरकले, पोहायला म्हणून कधी फिरकलेच नाही.
वा.
तर ही खरं तर या I S सीच्या गंगेची खंत आहे जी मी स्वतः बोलून दाखवतोय.
हो. अ,
खरं या गंगेशी तुमचं असणारं नातं बरंच जुनं आणि बरंच गहिरं आहे असं आम्ही ऐकलंय,
दिसून.
हा आहे
तर त्याविषयी तुम्ही थोडंसं काय सांगाल?
आहे हे नातं सुरू झालं दोन हजार तीनमध्ये, ज्यावेळी प्रणव जोशी म्हणजे आपला प्रिय पी जे पहिल्यांदा खूपच मागे लागलेला की आपण स्विमिंग पूलचं कार्ड काढू, पोहायला जाऊ पोहायला जाऊ वगैरे. पण मी त्यावेळी काम आहे या कारणास्तव बऱ्याचदा नाही, आपण नंतर जाऊ नंतर जाऊ असं पोस्टपोन केलं. पण शेवटी एक दिवशी आम्ही दोघांनी ठरवून जूनमध्ये साधारण त्यानंच कार्ड काढलं माझं पण, आणि मग आम्ही दोघांनी पोहायला यायला सुरुवात केली जून दोन हजार तीनमध्ये. त्यानंतर प्रणव, त्यानंतर मग आमोद कुलकर्णी हा जो महाराष्ट्र नॅशनल टीमचा कॅप्टन होता, त्याचा आणि माझा ओव्हरलॅप स्विमिंग पूलमध्ये एक आठ दहा दिवसांचा झाला आणि त्यानं पहिल्यांदा प्रोफेशनल स्विमिंग काय असतं हे एक आठ दहा दिवसात सांगितलं आम्हाला. आणि त्यावेळी आम्हाला मला पहिल्यांदा कळलं की आपण स्विमिंग करतो ते खूप वेगळं आहे आणि ॲक्च्युअल प्रोफेशनल स्विमिंग खूप वेगळं असतं. मग त्यानं दिलेल्या टिप्स वापरून पोहायला आम्ही सुरुवात केली. फक्त आठ दिवसांचा ओव्हरलॅप होता, पण त्यांना बरंच काही शिकवलं त्या आठ दिवसात. मग तेच आम्ही शिकत होतो बरेच दिवस. त्यानंतर एक छोटंसं पुस्तक आणलं स्विमिंगचं आणि त्यात बघून बघून पोहायला सुरुवात केली. मग त्यानंतर आम्हाला प्रणव जोशी तर त्यानं बंद केलं काम आहे म्हणून, पण मी कंटिन्यू ठेवलं. आणि नंतर विनायक कुलकर्णी हे एक महान व्यक्तिमत्व, आता आदरणीय परमपूज्य, ही सगळीच विशेषणं जिथं <laughs> फिकी पडतात <laughs> असं एक महान व्यक्तिमत्व विनायक कुलकर्णी, बहुमान्य, बहुचर्चित आणि काय म्हणायचं त्याला, लोकसंग्राह्य किंवा लोकसंग्रहित करणारी व्यक्ती. तर अशा विन्यानं, आणि आमच्यासाठी तो विन्या, सध्या प्रोफेसर असला म्हणून काय झालं, <laughs> आम्ही त्याला विन्या म्हणूनच हाक मारतो, प्रोफेसर विन्या. तर तो आणि मी यायला सुरुवात केली आणि आम्ही दोघे बरीच वर्ष म्हणजे जवळपास आम्ही एकूण पोहलो पाच सहा वर्ष एकत्र, म्हणजे चार वर्ष तरी किमान. पण त्यानंतर तू आणि मी दोघे असे बरेच एक दीड वर्ष वगैरे येत होतो. आणि मग त्यानंतर आजचे सत्कार मूर्ती जॉईन झाले आम्हाला, की ज्यावेळी त्यांना काय बरं चोवीस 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 कॅरेट गरीब अशी एक पदवी दिलेली पहिल्या सहा महिन्यातच, पण त्यांनी ते पहिले सहा महिनेच टिकवली <laughs> आणि त्यानंतर लोकांना खरं स्वरूप कळलं.
सत्कार मूर्ती.
पण तो पहिल्याच सेमिस्टरमध्ये पोहायला यायला लागला आमच्याबरोबर, त्यामुळं खूपच लवकर मिक्स झाला. कारण स्विमिंग पूल हे असं ठिकाण होतं की जिथं आल्यानंतर म्हणजे इंटरॅक्शन खूप वाढायची. आणि मग आणि पहिल्यांदाच तो इतका मिक्स झाला आमच्यामध्ये पहिल्या सेमिस्टरमध्येच, की मग त्यानंतर म्हणजे तिथंच मैत्रीची वीण घट्ट झाली असं म्हणता येईल. आणि मग त्यानंतर काय, रेस्ट is history. त्यानंतर ब बऱ्याचशा गोष्टी घडल्या. आणि पण स्विमिंग पूल हा नेहमीच एक सर्वांमधला का कॉमन दुवा राहिला, कारण ह्यांची बॅच दोन हजार चार, त्यामधली मुलं, नंतर दोन हजार पाचमध्ये नीरज कुंभकर्ण,
दुसरे गुरु.
हां म्हणजे खऱ्या अर्थानं गुरु म्हणता येईल मला, की जो अध्यात्माचा गुरु आहे. त्यानंतर अभ्यासात तर काय विचारायचीच गरज नाही, अभ्यासात तर चॅम्पियन आहेच आहे. आणि स्विमिंगमध्ये महाराष्ट्र टीमला त्यानं कॅप्टन म्हणून लीड केलं आहे आणि तो स्वतः बटरफ्लाय चॅम्पियन आणि फ्रीस्टाईल चॅम्पियन होता. त्यानं मग त्याच्याबरोबर आमचा बराच काळ ओव्हरलॅप राहिला, जवळपास एक वर्ष. आणि त्या ए एक वर्ष स्विमिंग पूलमध्ये, तर त्या एक वर्षात त्यानं भरपूर स्विमिंगच्या टिप्स दिल्या की जिथं आमचं स्विमिंग सगळ्यांचं इम्प्रूव्ह झालं. आणि त्यानंतर आम्ही मग कॉम्पिटेटिव्ह स्विमिंग सुरू केलं, म्हणजे प्रॅक्टिस. आणि मग मग काय त्यानंतर भरपूर स्विमिंग केलं, की भरपूर इन the sense की लाँग डिस्टन्स, शंभर शंभर फेऱ्या ठीक आहे कधीतरी झाल्या आता ते
शंभर शंभर फेऱ्या.
फेऱ्या फेऱ्या म्हटल्यावर तुमच्या चेहऱ्यावर अशी थोडंसं हास्याची लकीर उमटते.
एक हास्याची लकीर उमटली. मिश्किल मिश्किल हास्याची लकीर का म्हटलं असा प्रश्न पडलाय का?
ते म्हणजे त्यामागं काही किस्से आहेत तर <laughs> ते
त्यामागचे किस्से आहेत, पण की काय कसं आहे, कारण महत्वाचं नाही, आउटपुट महत्वाचं. कारण काही घडलेलं असतं, फेऱ्या मात्र एकशे दहा झाल्या कधी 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 पन्नास, कधी सत्तर, कधी
फेऱ्या एकशे दहा म्हणजे सर्वसामान्य
तीन चार किलोमीटर.
शंभर,
एकशे दहा फेऱ्या म्हणजे साधारण सा पाच किलोमीटर होतं,
तरी पण
साडेपाच.
साडेपाच किलोमीटर.
आबांच्या स्विमिंग पूलवरच्या अनुभवाबाबत थोडं
हां,
हां, त्याआधी आपण फक्त तुम्ही
बोललं
कसं झालं की स्विमिंग पूलवर आले बरेच लोक, भरपूर लोक पोहले, भर भरपूर लोक
काय
काही लोक आलीच नाहीत.
पोहायला शिकली.
उड्याच मारता येत नव्हत्या कोणाला.
काही लोकांना फक्तच उड्या मारता यायच्या, मला पोहता येतं पोहता येतं म्हणून बरेच लोक उड्याच मारायचे नुसते.
आम्ही असंही ऐकलंय की काही लोकांनी नवीन नवीन उड्या,
पाण्यात नाही, आत बाहेरच उड्या मारायची.
पण बाहेरच उड्या मारायच्या, मला पोहता येतं पोहता येतं म्हणून, आणि पाण्यापाशी आले की गप्प बसायचे. तर स्विमिंग पूलशी रिलेटेड बऱ्याच गोष्टी आहेत किंवा बऱ्याच भरपूर किंवा बऱ्याचशा गोष्टी या स्विमिंग पूलपासूनच सुरू झालेल्या आहेत. त्यामुळं आता ते जर सांगत बसलो तर खूपच वेळ लागेल छोट्या छोट्या गोष्टी.
वेळ आहे आपल्याकडं अध्यक्ष.
म्हणजे आम्ही असं ऐकलंय की काही लोकांनी नवीन नवीन उड्या शोधून काढल्यात.
हां, मग असं सगळं चाललेलं असताना एक अतिशय आदरणीय व्यक्तिमत्व की ज्यांना त्या काळी लोक कधी भगवान म्हणायचे, कधी भगवान कल्की म्हणायचे, अजून काय काय बरीच नावं होती, कधी प्रेमानं खूपच जोशी म्हणायचे, कधी जोशा म्हणायचे, आणि बरेच लोक तरी त्यांना डुक <laughs> हा डुक्कर या शब्दाचा ड्यूक <laughs> शॉर्ट फॉर्म आहे की ज्यातलं र सायलेंट ठेवून लोक फक्त डुक्क आलाय का असंच विचारायचे. तर असे ते काही फ्रिक्वेंट व्हिजिटर जसे सध्याच्या सध्याच्या लहान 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 बाळगोपाळांमध्ये जे आदरणीय आबा किंवा थोरले आबा या नावानं प्रसिद्ध आहेत, तर ते आबा स्विमिंग पूलवर यायला लागले आणि मग त्यांनी काय धुमाकूळ घालून टाकला.
सध्याच्या लहान मुलांमध्ये आबा म्हणून प्रिय आहे ते.
पोहणं राहिल्या बाजूलाच, नुसत्याच उड्या. <laughs> आम्ही इतक्या उड्या शोधून काढल्या की मग सगळ्यात अल्टिमेट उडी होती ती म्हणजे कुंगफू उडी आबाने शोधून काढली, की ज्याला काही तोडच नाही म्हणजे जगात. तर त्यानंतर काढली ग्रॅव्हिटी उडी, <laughs> अजून कुठली रे डॉल्फिन उडी, अशा एक नवनवीन उड्या ज्या ज्यांनी स्विमिंग या क्षेत्राला बहाल केल्या आहेत ते आदरणीय आपले आबा जे स्वतः शूट करतायत सध्या. आणि मग असं सुरू झालं. आणि एक काळ असा होता की विनाने इतका मोठा ग्रुप केला सगळ्या मुलांना गोळा करून करून स्विमिंगसाठी की एकेकाळी असे एकदम पंधरा लोकं वगैरे स्विमिंगला यायची. आणि मग इथंच बऱ्याचशा गोष्टी ठरायच्या, बऱ्याचशा गोष्टी काय करायचं आहे, कसं करायचं आहे, किंवा टाइमपास, सकाळी सकाळी गाणी. देव नावाचा एक माणूस होता, तो सकाळी सकाळी कुठली तरी चित्रविचित्र गाणी वगैरे म्हणायचा. मग स्विमिंग पोहायला स्विमिंग शिकल्यानंतर पेढे वाटण्याची प्रथा त्यांना सुरू केली. मग स्विमिंग शिकला की लगेच जाऊन एक किलो पेढे आणून सगळ्यांना पेढे वाटले वगैरे असे. मग असं कालांतरानं असा बराच काळ गेला, दोन हजार चार, दोन हजार पाच, दोन हजार सहा, सात, आठ, नऊ. आणि या सगळ्या काळामध्ये गारू तर होताच बरोबर, पण अजून एक सगळ्यात इन्फ्लुएन्शियल व्यक्तिमत्व की जे स्विमिंगमध्ये नेहमीच बरोबर असायचं ते म्हणजे आपले परमपूज्य महाराज <laughs> सौरभ दिवाण सौदी सौदी.
सौरभ दिवाण.
तर तो आणि मी बराच वेळ स्विमिंगला एकत्र आलो आहे. म्हणजे की सचिन सौरभ ही पहिली ओपनिंग पेअर असायची स्विमिंग पूलच्या लॉगबुकमध्ये नेहमी. आणि त्याचं कौतुक करण्याचं कारण हे की थंडी कितीही असो, पाऊस कितीही असो, एकदा ठरवलं की ठरवलं, असा तो <laughs> असा असा आपला सौदी. तर थंडी किती जरी असली तरी तो जॅकेट घालून, कानटोपी घालून, स्वेटर घालून, एवढं सगळं एवढा सगळा पोशाख परिधान करून सुद्धा स्विमिंगला मात्र न चुकता अगदी दोन हजार आठ नऊ पर्यंत आला, दोन हजार नऊ पर्यंत.
म्हणजे तुम्हाला अ, काळ कितीही लोटला असला तरी सवंगडी म्हणजे मिळाले
सवंगडी तर नेहमीच काय, हो सवंगडी मिळाली आणि बरेच सवंगडी अजूनपर्यंत टिकले. म्हणजे
आणि त्यातनं काही नवीन सवंगडीही तयार झाले.
असं आणि असंही मी ऐकलंय की ते पेढे वाटायच्या प्रथेनं लक्षात आलं की एकदा काहीतरी त्या लांबड्या काळामध्ये तुमच्या काहीतरी पेढ्यावर यांचं इंटरॅक्शन झालं, काय तर फटका बिटका दिला तुम्ही कोणाला?
आणि हां हां ते आता असं काय होतंच, म्हणजे काय पुलामध्ये उन्हाळ्यात गर्दी असते, कोण कसं क आडवं तिडवं पोहतं, त्यामुळे थोडेफार इकडे तिकडे लागायचेच.
<laughs>
कधी पेढ्याला लागला, कधी बर्फीला लागला. <laughs>
म्हणजे तुम्ही पेढ्या आणि बर्फीबरोबरही पोहले, पोहण्याचं सुख घेतलंय, त्यातही एकशे दहा फेऱ्या म्हणजे जरा जास्तच मोठी अचिव्हमेंट <laughs> वाटते.
जास्तच आहे.
कसं आहे बा, जास्त फेऱ्या तेवढे प्रोबेबिलिटी वाढते.
इम्प्रेशन मारणं
कसं आहे बाकी पोहण्याचं सुख, पोहण्यामध्ये सुख नव्हतं असं नाही, सुख होतं. कधी कधी हिरवळ सुद्धा आली पोहायला, पण प्रॉब्लेम असा होता की ती हिरवळ लोकांनीच एन्जॉय केली, आम्हाला कधीच एन्जॉय करता आली नाही, कारण पोहताना चष्मा काढून ठेवायला लागायचा. त्यामुळं आजूबाजूला कोण पोहतंय, हिरवळ पोहते का म्हैस पोहते <laughs> याच्याशी मला काही देणं घेणं नसायचं.
म्हणजे ह्यातनं आणखी एक म्हणजे संशोधनासाठी विषय तुम्हाला मिळू शकतो की स्विमिंग ग्लासेस विथ पॉवर किंवा ते, त्या, त्या टाईप काहीतरी इनोव्हेशन.
हां, नाही ते त्याचा पण आम्ही शोध घेतला, त्याचा शोध घेतला, पण ते सध्या भारतात उपलब्ध नाही आहेत, अमेरिकेतच असतात आणि त्या खूप महाग आहेत, त्यामुळं मला घेता आल्या नाहीत.
हम्म, हम्म.
पण त्याचा दुसरा फायदा असा झाला की हे सगळं दिसत नसल्यामुळं सगळं लक्ष हे फक्त स्विमिंगवर <laughs> केंद्रित करता आलं आणि म्हणूनच इतकं पोहता आलं मला.
हम्म.
आणि असं सगळं चाललेलं असताना मध्यंतरी एक काळ आलेला की फक्त मी आणि गारूच उरलोय, कोणीच नाही आहे वगैरे स्विमिंगला. आणि असं असताना एक खळखळत धडधडतं काय धडधडतं फुरफुरतं युवा नेतृत्व <laughs> दोन हजार नऊ ला जसं अचानक खडक फुटावा आणि त्यातून खूप मोठा असा झरा जोरानं
नवीन नवीन
<laughs>
<laughs> पाण्याचा फवारा जसा यावा तसा एक
<laughs> तर
व्यक्तिमत्व.
युनिव्हर्सिटी ऑफ बुट्टेकमधून एक व्यक्तिमत्व I S मध्ये <laughs> उदयाला आलं आणि ते स्विमिंग पूलमध्येच पडलं. तर ते व्यक्तिमत्व म्हणजे हे आपले धाकले आबा उर्फ ग्रिपेन उर्फ पाठक उर्फ अजून काय बहिर्जी उर्फ अजून काय चाटक उर्फ शाहीर.
आणि बहिर्जी,
काय आता म्हणजे काय उपाध्यांची हे संपतच नाही.
म्हणजे उपाध्याय वेगवेगळ्या क्षेत्रातले आहेत, त्यांचं म्हणजे
याविषयी थोडंसं मला सांगायचं आहे. मलाही काय म्हणजे फारसं, मला फक्त पोहायला यायचं, नदीमध्ये मी पोहलेलो भरपूर वेळेला, पण असं काही तांत्रिक मला काही पोहता यायचं नाही एवढं, ब्रेस्टस्ट्रोक वगैरे असं व्यवस्थित. म्हणजे मी तसं कुत्र्यासारखं तोंडवर करून असं तिरकं पोहायचो. ते इथं आल्यावर मला सचिन शिंदेने सांगितलं की असं ह्याला पोहणं म्हणत नाहीत वगैरे. मग त्याने मला ब्रेस्टस्ट्रोक शिकवला, कसे पाय मारायचे, कसे हात मारायचे, हे त्यांनी शिकवलं. आत्ता मला जे काय थोडंफार येतं ते सचिन शिंदेनी शिकवलं, त्यामुळे येतं असं माझं म्हणणं आहे. ऋषिकेश गाडगीळने आमचं वेळोवेळी मार्गदर्शन केलं पोहण्याच्या बाबतीत, आणि त्या बाबतीत मी त्यांचा आभारी आहे. आणि तो एक उत्कृष्ट स्विमर आहे.
धन्य धन्यवाद.
काय बोलावं अजून.
अजून आणि काही अशा
हा म्हणजे हा विषय विषय निघालाच आहे तर तिथे एक प्रश्न विचार असा वाटतोय की म्हणजे इतक्या शिष्यांना तुम्ही शिकवलं तर यातला कोणता शिष्य तुम्हाला म्हणजे अजून मनात राहिलाय की ज्यांना पोहणं शिकला आणि बरंच काही अचीव केलं?
<laughs> तसं विनोदाच्या दृष्टीने बघायला गेले तर आपले सुजित गुजर, कारण <laughs> त्याने एका नवीन स्ट्रोकचा शोध लावला की जे किकिंग केल्यानंतर पाठीमागं पोहत, फ्री स्टाईल किकिंग केल्यानंतर ते मागे सरकायचे, रिव्हर्स स्ट्रोक.
आणि तसं म्हटलं तर सिरियसली सांगायचं तर आपला बिरबल, कारण ज्यानं शून्यातनं सुरुवात केली आणि शेवटपर्यंत कन्सिस्टंटली पोहत राहिला आणि यानं भरपूर अचीव केलं, म्हणजे in terms of length and stamina.
हम्म.
म्हणून तसं तसं शिष्य म्हटलं तर काय बिरबलच.
वा, म्हणजे आपला शिष्य आपल्या जवळच आहे आज. तर अ, त्याचं त्याचं आपण मत जाणून घेऊ थोडंसं, की काय म्हणजे त्यांचा प्रवास कसा होता वगैरे आणि किती वेळात काय शिकले वगैरे.
आणि
काय नाही, मी ऑगस्टमध्येच यायला चालू केलं स्विमिंगला दोन हजार चारमध्ये. पहिल्यांदा मला यांनी सांगितलं की सातच्या टोक्याला स्विमिंग पूलवर हजर राहा,
<laughs>
म्हणून मी सातला आलो. साडेसातपर्यंत वाट बघून परत गेलो, कारण मी ह्यांच्या आधी कधीच पाण्यात उतरलो नव्हतो, म्हणून मी काय आत गेलो नाही. विनायक आणि सचिनची वाट बघत बाहेर बसलेलो. साडेसातपर्यंत ते आले नाहीत म्हणून मग मी निघून गेलो पहिल्या दिवशी. त्यामुळं पहिल्या दिवशी काय स्विमिंग शिकता आलं नाही मला.
वा.
म्हणजे अध्यक्ष कधीतरी.
ही सचिन सचिन ही अध्यक्षांची खासियत आहे, वे- वेळेवर न येणे. वेळ सात सांगितली असेल तर आठला येणे.
हम्म.
मग दुसऱ्या दिवशीपासनं विनायक कुलकर्णींनी कोणाच्या मोबाईलवरनं मला मिस कॉल द्यायला चालू केले ते निघताना.
हम्म.
मग मी यायला लागलो आणि मग पहिल्या एक दीड महिन्यात मला स्विमिंग यायला लागलं, म्हणजे ब्रेस्टस्ट्रोक. पण मी ब्रेस्टस्ट्रोक नंतर काय फारसं काय शिकवलं नाही. फ्रीस्टाईल शिकायचा प्रयत्न केला पण काय पूर्ण काय अजून जमत नाही, त्यामुळं पण पाण्यात पडल्यावर तरंगता येतं आता, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही.
<laughs> चांगलं आहे.
नाही, आणि अजून अजून एक काही किस्से, ए थांब ना संध्या, काही गमतीशीर किस किस्से पण आहेत. मग स्विमिंग शिकायला तेच की स्विमिंग शिकायला बरेच लोक उत्सुक होते.
अ, अमोल मराठे यांच्याबद्दल काय म्हणायचंय तुम्हाला, की त्यांचा मिसेस मराठे इथं आहेत त्या
आपली आपल्या ज्या संध्याताई मराठे, संध्याताई साकुरे मराठे <laughs> यांचे परमप्रिय पती परमेश्वर <laughs> अमोल मराठे यांना सुद्धा स्विमिंग शिकायचं होतं.
साकुरे मराठे. <laughs>
त्यांनी बराच प्रयत्न पण केला आणि ते शिकले पण, पण त्यांचा प्रॉब्लेम असा झाला की ते फक्त चार फुटातच त्यांना पोहता यायचं, सात फुटात गे गेले की ते आपोआप बुडायचे. हे कधी कळलंच नाही प्रकरण. किंवा भिंतीकडे न पोहताना ते व्यवस्थित दहा फुटापर्यंत पोहत जायचे असे, पण भिंतीपासून थोडं आत गेले की ते बुडायला लागायचे. त्यामुळे आता त्याला पोहणं म्हणायचं का काय म्हणायचं हे मला कळलंच नाही आणि त्याला कसं शिकवावं हे मला आजपर्यंत कधी कळलं नाही.
त्यांनी म्हणजे की काहीतरी असं वॉल इक्वेशन वगैरे लावलेलं काय की त्यांच्या स्विमिंगमध्ये, की distance from wall it's and so.
कदाचित असू शकेल boundary layer, Boundary लेअरमध्ये त्याला पोहायला जमत असेल जिथं जास्त ड्रॅग असतो, पण कमी ड्रॅग असलेल्या ठिकाणी मात्र <laughs> मराठ्यांना कधी पोहायला जमलं नाही.
<laughs>
जरी स्विमिंग पूलमध्ये जरी त्यांना पोहता आला नाही तरी जीवनाच्या सागरामध्ये मात्र त्याने खूप <laughs> वेगवेगळ्या सं वेगवेगळ्या संध्या शोधून ज्या उड्या मारल्या आहेत त्याबद्दल आम्ही खरं तर त्यांचे पायच धरले पाहिजे.
जी उडी मारली आहे. <laughs>
म्हणजे तिथं आम्ही त्यांचं शिष्यत्व पत्करण्याच्या सुद्धा लायकीचे नाही आहे. त्यामुळे त्यांनी जीवनाचा महासागर अतिशय व्यवस्थित पार केला आहे असं आपण म्हणायला काही हरकत नाही.
वा. अ, अ, आणखी एक म्हणजे आता आपण थोडंसं ड्रॅग वगैरे बोलायला लागलो, म्हणजे तुमचा संशोधनाचा विषय ही फ्लुइड मेकॅनिक्स होता आणि पाण्याशी संबंध, ह्या दोन गोष्टींमध्ये जोडताना म्हणजे काय काय बोलावं असं वाटेल तुम्हाला?
तर काय नाही, स्विमिंग आयुष्यातल्या बऱ्याच बऱ्याचशा गोष्टी शिकवतं, म्हणजे जीवनातले ट्रॅक कमी करायला सुद्धा शिकवतं, हे हे माझ्या लक्षात आलं.
म्हणजे
आणि काय मग
हां, आणि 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 काही विशेष कॅरेक्टर म्हणजे जे ओळखीचे नाहीत, फक्त स्विमिंग पूलमुळं जे जोडले, तर असे काही स्मरणात राहणारे व्यक्तिमत्व तुम्हाला आठवत आहेत का? की
होय, काही प्रोफेसरशी ओळखी झाल्या ज्यांना स्विमिंग शिकायचं होतं किंवा शिकत होते किंवा त्यांच्या मुलांना शिकायचं होतं, त्यामुळं त्यांच्याशी अदरवाईज ओळखी होणं शक्य नव्हतं कधी. किंवा रमन रिसर्च इन्स्टिट्यूटमधले काही प्रोफेसर किंवा शिक्षक, टीचिंग स्टाफ किंवा I S सीमधले, त्यांच्याशी झाल्या ओळखी.
आणि जॅक्सनबद्दल काय म्हणायचं तुम्हाला? Jackson
Jackson he was great. माझ्यापेक्षा जास्त आवाज तुम्हीच सांगू शकता त्यांच्याबद्दल.
आणि आणखीन एक होता छोटा व्यंकू, ज्याला आम्ही
हा, छोटा व्यंकू, छोटा व्यंकू.
म्हणजे छोट्या व्यंकूला म्हणे पाण्यात पडला की तो फुगा तरंगतो असं तरंगायचा म्हणे, त्याला हातपाय मारायला लागायचे.
सुरुवातीला फक्त दंगा करण्यासाठी म्हणून येणारा छोटा व्यंकू आज व्यवस्थित पोहा लागलाय, लेंथ पूर्ण.
आणि एकटा पोहत असता तर काय एवढा आश्चर्य वाटलं नसतं, पण तो असा आहे की तो रेल्वे गाडी करून पोहतो, म्हणजे की कसं की स्वतः पुढे पोहत असतो आणि चार लोकांनी त्याचे पाय धरलेले असतात मग <laughs> आणि त्या चौघांना घेऊन <laughs> जगाचा रथ ओढल्यासारखा आपला हा छोटा व्यंकू, की ज्यांचं नामकरण आपल्या आदरणीय आबांवरनं झालेलं आहे, <laughs> त्यांचं छोटं रूप बालगोपाल रूप. तर असे व्यंकू, छोटा भीमसारखा छोटा व्यंकू हा एक चार चौघांना घेऊन असा तरंगत असतो, म्हणजे डुंबत असतो.
छो- छोटा भीम सारखा छोटा व्यंकू. <laughs>
अशी बरीच गमती जमतीशीर व्यक्तिमत्व भेटली. काही चांगले चांगले लोकसुद्धा आले मध्ये मध्ये पोहायला, त्यांच्यासाठी बरेच लोक यायचे पोहायला. <laughs> त्यांना काय, त्यांना कधी कधी असं वाटलं की कधी ना कधीतरी आपल्याला चुकून तरी का होईना या स्वरगंगेच्या काठावरती वचन मिळेल, या या आशे पोटी बऱ्याच लोकांनी स्विमिंग सुरू केलं.
आणि पण ते काठावरती न राहता कदाचित पाण्यात पात्रात उतरल्यामुळे त्यांना वचन नाही मिळालं.
पण प्रॉब्लेम कसा झाला, वचन देणारी व्यक्ती पाण्यात म्हणजे स्वरगंगेमध्ये आणि वचन घेणारे लोक काठावरती, त्यामुळे मध्ये काठ उभा राहिला, त्यामुळे वचन कधीच <laughs> घेता आलं नाही.
पात्रात. पण त्यावेळी अध्यक्ष मात्र पात्रात होते, त्यांना पात्रात वचन मिळाले का?
कसं आहे, आता मगाशीच सांगितल्याप्रमाणे आम्हाला वचन देणारी व्यक्ती पात्रात आली हे कधी कळलंच नाही, <laughs> चष्मा नसल्यामुळं. कळलं असतं तर कदाचित वचन मिळालंही असतं. तर आता मला वाटतं की बरंच झालेलं आहे.
आणि त्याहीपेक्षा आणखी एक म्हणजे त्रासदायक गोष्ट या स्विमिंग पूलवर होती, ती म्हणजे हा पुन्हा पुन्हा मेंटेनन्ससाठी महिनोन महिने बंद करण्याचा काळ.
होय, हा त्रासदायक काळ आहे.
तर तर म्हणजे काय तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
हां, हे काय आता सरकारी संस्था ब्युरोक्रेसी म्हटल्यानंतर एक आठवड्याच्या क्लिनिंगसाठी दोन दोन महिने लागतात. तर आता पण त्याला असं आहे की आपण विरोध करून काहीच होऊ शकत नाही, त्यामुळे तुम्ही शांत बसणे, आपल्याकडे काही करता येत. पण हा त्रासदायक काळ आहे, स्विमिंग करता येत नाही.
आपण असं बोलत बोलत जाऊन आपण म्हणजे एका ठिकाणाहून आपल्याला बाहेरूनच म्हणजे आत न जाता काही दृश्य घेता येतील, ते आम्हाला गाईड कराल का ॲज अ टूर गाईड?
या या शुअर, why not.
<laughs>
<laughs> तर हे खरं तर गेट आहे, पण आता आम्हाला चोर मार्ग स्वीकारावा लागतोय कारण हे गेट बंद आहे.
म्हणजे आता चोर मार्गाने आम्ही आत जाणार नाही आहे, पण बाहेर उभारूनच काही दृश्य घेता येतील.
तर हा आहे तो ग्रेट स्विमिंग पूल. ये रे व्यंक्या इकडं,
ते जरा हे धर एक सेकंड.
ये रे आती
आत.
होय, मार की उडी.